नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी तालुक्यातील पठारपूर येथील वृषभ गेडाम मारहाण प्रकरणातील आरोपींना अभय देणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी यासह इतर मागण्यांना घेऊन भीमालपेन देवस्थान येथून एकवीस मेला दुपारी आदिवासी समाजाचा मोर्चा वणी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर निघाला. यावेळी मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव मोर्चात सहभागी होऊन नारे देऊन आदिवासींना न्याय देण्याची मागणी करीत होते.
मिळालाच पाहिजे. आदिवासी समाजाला न्याय मिळालाच पाहिजे. उठ आदिवासी जागा हो, संघर्षाचा धागा हो. आदिवासी समाजावर होणारा अन्याय बंद करा, बंद करा. आदिवासी समाजावर होणारा अन्याय बंद करा.
अरे बंद करा, बंद करा, बंद करा. अरे आवाज दो, अरे आवाज दो. बिरसा मुंडा की जय.
झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीवर योग्य ती कारवाई झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे. जमानत कर.
आदिवासी समाजावर होणारा अन्याय बंद करा, बंद करा.
आरोपीची जमानत कॅन्सल झालीच पाहिजे.
या मोर्चात आदिवासी बांधवांच्या मदतीला माजी आमदार विश्वास नांदेकर आले. त्यात सहभागी होऊन आदिवासी समाजावर अन्याय करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी करीत नायब तहसीलदार यांच्याशी चर्चा केली.
पठाणपूर येथे जी घटना झाली, विजय निंबाजी गेडाम यांच्या मुलाला जी मारहाण झाली, त्यामध्ये गुन्हे दाखल झाले, मान्य आहे आम्हाला. पण गुन्हे दाखल झाल्यानंतर आरोपी हे मोकाट सुटले होते, त्यांना अटक झाली नाही. अटक करायच्या वेळेस त्यांच्या कार्यालयात असताना सुद्धा अटक झाली नाही. बेल सहजासहजी मिळत गेली, कशी मिळाली तेही माहीत नाही. न्यायालयावर विश्वास आहे आमचा, या प्रक्रियेवर विश्वास आहे, पण अधिकाऱ्यांनी जो चांडपणा केला आहे ते कुठेतरी संशयास्पद आहे. आणि याच्यामध्ये तपास अधिकारी आहेत, तिथले ठाणेदार आहेत, तिथले एस डी पी ओ आहेत, संबंधित त्यांचे सहकारी जे कोणी असतील ते, त्याच्यामध्ये बरंचसं पाणी मुरलं असं दिसून येते. शासन आमचं आहे, आम्ही शासनाचे प्रतिनिधी आहोत, आम्हाला शासनाच्या बाबतीत बोलायचं नाही अशातला अशातला भाग नाही. पण यामध्ये जर कोणी चुका करीत असेल तर ते त्यांच्या लक्षात आणून देणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. किंवा कोणाच्या विरोधात कोणी मोर्चा काढू नये, न्याय हक्क मिळत नसेल तर न्याय हक्कासाठी त्यांनी मोर्चा काढलाच पाहिजे. मोर्चातून कमीत कमी ते निदर्शन दिसले पाहिजे लोकांना की काय चाललं आहे इथे. या संबंधाने हे निवेदन सर्व आदिवासी बांधव, तिन्ही तालुक्यातले काही प्रतिनिधी ते बांधवांचे आले आहेत. मुलगा मरता मरता वाचला. तीनशे स सव्वीस गुन्हा दाखल झाला त्याच वेळी अटक करायला पाहिजे होती. तीनशे सात तर तीनशे सात तर व्हायलाच पाहिजे होती, तर तीनशे सात दुसऱ्या दिवशी केली.
तीनशे सात करायला पाहिजे होती.
काही मोठं वेपन नव्हतं, एका काठीने मार मरतो माणूस.
आणि.
अशा परिस्थितीमध्ये ते उशीर झाला आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत तुमच्या काय समजे पलीकडच्या असू शकतात, माझ्या पलीकडच्या असू शकतात. कायद्याचं ज्ञान मला काही परिपूर्ण नाही. पण आपण न्याय ज्युडिशरीमध्ये आहात म्हणून आम्ही आपणास हे निवेदन सोपवतो आणि संबंधितांना न्याय द्यावा ही आमची विनंती आहे. याची योग्य ती चौकशी तातडीने व्हावी.
मुकुटबन पोलिसांनी चौकशीला विलंब केला हा गरिबांवर अन्याय आहे, त्यामुळे आरोपींना न्यायालयात जायला पुरेसा वेळ मिळाला. मुकुटबन पोलीस अधिकारी यांनी गुन्हे दाखल करण्यास विलंब केल्याने आरोपींना जमानत मिळाली, त्यामुळे प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी यावेळी माजी आमदार विश्वास नांदेकर यांनी Wani News twenty फोरशी बोलताना केली.
सर्व थरातून पाठिंबा आहे. नानाविध पक्षांचे लोकसुद्धा या प्रतिनिधी म्हणून इथे आहे हजर आहेत. काही बाहेरगावावरून आले आहेत, मेश्रामजी आमचे सहकारी. आणि दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला पठारपूर या गावामध्ये एक आदिवासी कुटुंब, एक होतकरू कुटुंबातील एक लहान पोरगा जो शिक्षण घेतो, विजय निंबाजी गेडाम यांचा जो मुलगा, त्याला लाठीने मारहाण केली शेजारच्या लोकांनी. ते शेजारचे लोक म्हणजे टमके परिवार. एवढी मारहाण केली की त्याच्या डोक्याची पूर्ण कवटी बाजूला काढली. अशा परिस्थितीमध्ये त्याला पोलीसची मदत न घेता सर्वप्रथम त्याला वैद्यकीय उपचार मिळाले पाहिजे म्हणून नागपूरला पाठवण्यात आलं. म्हणजे तो मुलगा वाचत नाही अशीच अवस्था झाली होती. पण उपचार झाले, एका महिन्यात तो बरा झाला आणि धंतोली पोलीस स्टेशनला त्याची कल्पना दिली होती. एफ I आरसुद्धा तिथे नोंदवला होता. धंतोलीवरनं इथं एफ I R दाखल झाला याची माहिती या पोलीस स्टेशनला आली. त्याची चौकशी करा असं बोलले, पण ते चौकशीला विलंब काही कारण नसताना लागत गेला. ही एक संशय संशयाची सुई त्या चौकशी अधिकाऱ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे. अशा परिस्थितीमध्ये एखाद्या गोरगरीब माणसावर जर अन्याय होत असेल आणि पोलीससारखी यंत्रणा जर वेळीच दखल घेत नसेल तर हा एक निष्काळजीपणा आणि त्यामध्ये सर्वसामान्य माणसाचा बळी जाणं कितपत योग्य आहे, त्याकरिता आजच्या या मोर्चाचं नियोजन आहे. त्याला न्याय अजूनही मिळाला नाही. आरोपी मोकाट फिरले, त्यांच्याच पोलीस स्टेशनमध्ये आरोपी आले, त्यांच्यावर तीनशे सव्वीस दाखल झाला, तीनशे सात तर तीनशे सव्वीस केला, दुसऱ्या दिवशी तीनशे सात केला, आरोपी गायब झाला. जेव्हा ते सरेंडर झाले त्या दिवशीसुद्धा अटक करू शकत होते स्टेशन कोर्टामध्ये, ते झालं नाही. हायकोर्टामध्ये शे उशिरा पाठवलं, त्याच्यामुळे त्याची जमानत झाली त्यानुसार. म्हणजे हे काय चाललं आहे नेमकं? म्हणजे अशा पद्धतीने जर लोक वागत असेल तर एखाद्याचा जीव जर घेतला कोणी तर काहीच होत नाही. ही मानसिकता तयार होईल, समाजामध्ये अराजकता माजवण्याचा हा विषय निर्माण होईल. हे होऊ नये. याच्यापुढे गोरगरीब आदिवासी लोकांवर अन्याय होता कामा नये. मी या वंशाचा माणूस आहे, करिता मी आज त्यांच्यामध्ये सहभागी झालो आणि मी माझे दोन शब्द.